नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. आज आहे एकवीस जून आणि ही तयारी कसली आहे तर ही तयारी आहे वटपौर्णिमेची. आज वटपौर्णिमा आहे आणि आज वडाची पूजा करायची आहे. त्यासाठी मी हे सामान घेतलेलं आहे, फुलं घेतलेली आहेत, नारळ घेतलेला आहे, त्याच्यानंतर दोरा घेतलेला आहे, फळं आहेत, पाण्याचा एक करा घेतलेला आहे, दिवा घेतलेला आहे, असं खूप सारं साहित्य घेतलेलं आहे. तर चला आपण जाऊया वडाची पूजा करायला. तर इथे आम्ही एक मंदिर आहे, तिथे एक छोटंसं वडाचं झाड लावलेलं आहे, तिथे वडाची पूजा करायला आलेलो आहोत. आणि आता वडाची पूजा सुरू करणार आहे. छोटंसंच झाड आहे, मोठं वटवृक्ष नाही आहे. मी तुम्हाला दाखवते.
अवघडायला होते आणि टोचतंय खाली.
एक झाड म्हणजे एक छोटीशी फांदी लावलेली आहे आणि त्याला कुंपण केलेलं आहे. तर मी आता पूजा करते वडाची.
ते पण एक दोन जीवाची आणि एक तिकडे जीवाची. खण खण पण घे, ते सगळंच घे, तसं फोडून घेते. आहे तिकडे पनवेलला आहेत. पनवेलला आणि इथं काळ भैरव नाही नाही इथे काळ भैरव मंदिर आहे ना, तिथे एक आहे. त्याच्यावरच ओटी आणि ते पान वगैरे सगळं घे. ओटी ठेव खाली आणि पान घे, पान घे ओटीवर आता. हा हा हो, ओटीला दे ना हळद कुंकू.
पाणी पाहिजे ग मला.
हम्म पाणी हे कर जरासं. नारळ नारळ पण ठेव. फुल वा, नारळ वा, फळं ठेव.
प्रगती आली.
फळं तू ते पाच बायकांना देणार ना? पाच बायकांना देणार आहेस ना? हा, मग नको. पाणी, हा एक केळ ठेव. पाणी फिरव जरासं तिथं, तिथं फिरव जरासं त्याच्यावर. हा हा आता गोल फिरून ये, फिर गोल.
इकडे इकडे लाडो आलास का? ये बेटा, ओटी फिरव. ए हर्ष, हर्षू इकडे ये.
गरमी नको.
हं, दोरा घे आता. जा लांबून जा जरा.
नमस्कार करायचा.
हा, प्रत्येक वेळेस सात फेऱ्याला सात नमस्कार. घे, त्यांच्यावरून घे.
कोणाचा ग्लास नाही आली ती. माझा घ्या, मी ठेवणार आहे, गुंडाळत नाही, मी फेऱ्या मारत नाही.
बंद करू? तुझं ताटच.